नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत उकडलेल्या अंड्याची भुर्जी. तर आपण जे कच्चे अंडे असतो त्याची भुर्जी तर नेहमीच बनवतो, तर आज आपण इथे बनवणार आहोत अशा उकडलेल्या अंड्यांची भुर्जी. तर त्यासाठी इथे मी तीन अंडे उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी त्याची सालंसुद्धा काढून घेणार आहे. तर इथे मी अंड्यांची सालं जी आहेत ते काढून घेतलेली आहेत. त्यानंतर इथे मी किसणीवर किसून घेणार आहे बारीक असं. तर इथे मसाला टाकून आपण अशी चमचमीत अशी भुर्जी बनवणार आहोत. तर इथे मी आता बारीक किसणीवर बारीक असं किसून घेणार आहे अंड्यांना. तर ही भुर्जी तुम्ही भाकरी किंवा पावासोबत खाऊ शकता, तांदळाची भाकर किंवा पावासोबत खाऊ शकता. तर इथे आपली अंडी जी आहेत ती किसून झालेली आहेत. तर आपण या यासाठी आता फोडणीची तयारी करूयात. त्यासाठी इथे मी एका कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी बारीक कट केलेली अशी मिरची टाकून घेतलेली आहे आणि कांदा कांदा जो आहे तो थोडा जास्त असा बारीक कापून घ्यायचा आहे, मोठ्या साईजचा कापायचा नाही, एकदम बारीक असा का कापून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे टोमॅटो जो आहे तो सुद्धा असा बारीक कापून घ्यायचा आहे. तर इथे आपला टोमॅटो सुद्धा चांगला असा शिजून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा टोमॅटो चांगला असा शिजून झालेला आहे. त्यानंतर इथे मी मसाले टाकून घेणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद, घरगुती मसाला, कश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने जिरे पावडर हे सर्व मसाले टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर हे सर्व मसाले जे आहेत ते चांगले शिजून घ्यायचे आहेत, तेलामध्ये चांगले शिजून घ्यायचे आहेत. तुम्हाला ही भुर्जी जर का सुकी हवी असेल तर तुम्ही सुकीसुद्धा बनवू शकता, थोडी ग्रेव्ही टाईप हवी असेल तर तशीसुद्धा बनवू शकता. तर इथे मी सर्व मसाले जे आहेत ते परतवून घेतलेले आहेत, शिजवून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी आपण जी किसलेली अंडी होती ती टाकून घेणार आहे आणि चांगले असे परतवून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही तुम्हाला हवं असेल तर फोडणीवर पाणीसुद्धा थोडंफार टाकू शकता, ग्रेव्ही हवी असेल तर. तर इथे मी आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर इथे पाणी टाकून चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर वरून मी थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपली भुर्जी ही रेडी होत आहे. त्यानंतर इथे मी आता दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून देणार आहे. तर इथे दोन मिनिटांनंतर इथे बघा आपली भुर्जीला जो आहे चांगला असा कलर आलेला आहे, रंग आलेला आहे. सर्व मसाले जे आहेत ते चांगले मिक्स झालेले आहेत. तर इथे आपली भुर्जी जी आहे ती आता रेडी झालेली आहे. तर एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमच्या घरी अशी भुर्जी एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागते. पावासोबत किंवा तांदळाच्या भाकरीसोबत ही भुर्जी जी आहे ती तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. नेहमीच्या भुर्जीपेक्षा वेगळी अशी भुर्जी अशी तुम्ही एकदा ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने आपली भुर्जी जी आहे खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा बनवा तुमच्या घरी. तर इथे आपली भुर्जी जी आहे ती तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहे. बाय.